भारत आणि अमेरिकेमध्ये मोठा व्यापार करार होऊ घातलाय, मात्र टॅरिफमुळं घोडं अडलंय. त्यातच या कराराची 9 जुलै ही डेडलाईन आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या रणनीतीला उत्तर देताना भारतानं आपली बाजू भक्कम केली आहे. तर चला पाहूयात भारत आणि अमेरिकेतल्या व्यापार करारामागची कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. भारत आणि अमेरिका यांच्यात होऊ घातलेल्या व्यापार कराराची डेडलाईन जवळ येते. अमेरिकेला ऑटो पार्ट्स, स्टील आणि काही कृषी उत्पादनांच्या आयात शुल्कावर सवलती हव्या आहेत. मात्र याला भारतानं अर्थात मोदी सरकारनं अद्याप सहमती दर्शवलेली नाही. कारण भारताला ग्रामीण रोजगार, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि खाद्य सुरक्षेला प्राधान्य दिले. याच भारताच्या नीतीमुळे donald trump यांच्या अडचणी वाढल्या आहेत. भारत अमेरिका व्यापार करार अडचणीत आहे. त्यामुळे 9 जुलैपर्यंत व्यापार करारावर सहमती होण्याची शक्यता कमी आहे. ऑटो पार्ट्स, स्टील, सोयाबीन, मका आणि डेअरी उत्पादनांवरील आयात शुल्कांवरून दोन्ही देशांमध्ये खडाजंगी आहे. अमेरिका भारतानं शुल्क कमी करावं अशी मागणी करत आहे. मात्र भारत आपल्या शेतकऱ्यांचे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचे संरक्षण करणं या भूमिकेवर ठाम आहे. भारताच्या या भूमिकेला पाठिंबा मिळतोय. परदेशी माल स्वस्तात मिळाला तर देशातील व्यापारी, शेतकरी याचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे भारताची भूमिका अभिमानास्पद असल्याचं काहींचं म्हणणं आहे. भारताला संतुलित आणि फायदेशीर असा व्यापार करार करायचा आहे आणि आता हा चेंडू अमेरिकेच्या अर्थात donald trump यांच्या कोर्टात आहे. अमेरिकेनं भारताला अडचणीत आणण्याचे प्रयत्न केले, टॅरिफ वाढवण्याचा इशाराही दिला. मात्र काहीही झालं तरी भारत आपल्या अटी आणि शर्तीवरच व्यापार करार करणार असा संदेश भारतानं अमेरिकेला दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताला अमेरिकेचा विश्वासू भागीदार बनवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. ऍपल सारख्या कंपन्यांना आकर्षित करत चीनमधील सप्लाय चेन भारताकडे वळवण्याचा पंतप्रधान मोदींचा विचार आहे. मात्र व्यापार करार करताना कोणतीही घाई करून भारताचं नुकसान होणार नाही अशी ही भूमिका घेतली आहे. 2025 पर्यंत पहिला टप्पा आणि 2030 पर्यंत 500 अब्ज डॉलरचा व्यापार हा भारताचा दृष्टिकोन आहे. एप्रिल मे 2025 मध्ये भारताची अमेरिकेतील निर्यात ही 14.17 अब्ज डॉलरवरून 17.25 अब्ज डॉलर पर्यंत वाढली. त्यामुळे अमेरिकेची 10% शुल्कवाढ मर्यादित राहिली. भारताला व्हिएतनाम आणि चीन बरोबरचा टॅरिफचा फायदा आहे आणि हेच भारताचं बलस्थान आहे. व्यापार कराराबाबत भारतानं आपली बाजू भक्कम ठेवली आहे. भारत अमेरिका करारात भारताने कापड, रत्न, दागिने, चामड्याच्या वस्तू, वस्त्रोद्योग, रसायनं, प्लास्टिक, कोळंबी, द्राक्ष, केळी, तेलबिया यांसाठी टॅरिफ सवलत मागत आहे. या व्यापार करारातून भारताला काही फायदा होणार नसेल तर हा करार लांबणीवर पडू शकतो. सध्या तरी भारताची आर्थिक आणि राजकीय स्थितीही मजबूत आहे. एकीकडे अमेरिका हा करार लवकर होणार असल्याचं सुतोवाच करत असली तरी भारतानं संयम बाळगलाय. भारत संतुलित आणि फायदेशीर व्यापार करारासाठी ठाम आहे. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाला भारतानं आव्हान दिलंय आणि यात भारतानं बाजी मारली आहे. भारताची ही रणनीती donald trump यांना भारतासमोर नाक घासायला लावणारी आहे.
भारताचा हाच आत्मविश्वास जागतिक व्यापारात वेगळं स्थान निर्माण करणार आहे. घोडा मैदान जवळच आहे. अमेरिका काय निर्णय देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.